मुंबईला लागून असलेल्या मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांचा morcha पार पडला आणि एकीकडे हा morcha यशस्वी होताच दुसरीकडे manase अध्यक्ष राज ठाकरेंनी आपल्या नेत्यांना महत्त्वाचे आदेश दिलेत. तर आता मोर्चावरून मंत्री pratapsarnaikांची मनसेवर त्यांनी निशाणा साधलेला आहे. मराठी माणसाचा morcha मनसेनं हायजॅक केल्याचा आरोप सरनाईक यांनी केलाय. पाहूयात. मीरा रोडमध्ये मराठी माणसांचा अभूतपूर्व असा morcha निघाला. शहरातील प्रत्येक परिसरातून मराठी आवाज घुमला. या मोर्चामध्ये मराठी एकीकरण समितीसह manase आणि ठाकरेंच्या शिवसेनेची एकजूट दिसली. मात्र आता मोर्चावरून मंत्री pratapsarnaikांनी मनसेवर निशाणा साधलाय. मीरा भाईंदरमधील मराठी माणसाचा morcha मनसेनं हायजॅक केला असा आरोप सरनाईकांनी केलाय.
मराठी एकीकरण समितीने तो मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु त्यांना बाजूला सारून manase आणि उबाठाच्या लोकांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जे काल त्यांच्याबरोबर मंचावर होते त्या लोकांनी तो morcha हायजॅक केला आणि त्यामुळे त्या मोर्चाचं रूपांतर राजकीय पक्षाच्या एका सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये झालं. मोर्चाच्या ठिकाणी जात असताना मला पोलिसांनी फोन करून सांगितलं की साहेब, तुमच्या विरोधामध्ये या ठिकाणी वातावरण घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न काही उबाठाची लोकं करणार आहेत. मी सांगितलं बघा, मला मी तीन दिवसापूर्वीच पत्र दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही मला की शाल देतील, मला नारळ देतील आणि मला त्याबरोबर पुष्पगुच्छ देऊन हारतुरे देऊन माझा सत्कार करतील. मी मराठीसाठी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला येत आहेत आणि हे मला अपेक्षित होतं आणि त्यानुसार त्या ठिकाणी झालं.
मीरा रोडमध्ये manase कार्यकर्ते आणि नेत्यांनी एक प्रकारे पक्षाची ताकद दाखवून दिली. पोलिसांची दडपशाही जुगारत मराठी माणसांच्या साथीनं morcha काढून दाखवला. मराठीचं आंदोलन तापलेलं असतानाच राज ठाकरेंकडून manase नेत्यांना जाहीर बोलण्यास बंदी घालण्यात आली आहे. ठाकरेंचा आदेश मराठी आंदोलनासाठी अडचणीचा की पूरक असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. एक स्पष्ट आदेश, पक्षातील कुणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. तसंच स्वतःच्या प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचे हे पण अजिबात करायचं नाही. आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही.
काही सिनेमा असे झाले की ज्यामध्ये राजकारणामध्ये दोन पक्ष वेगळे झाले आणि मग आता कोणता झेंडा घेऊ हाती, मग झेंडा नावाने झाले. आता हा भाग वेगळा, परिस्थितीच्या माराने दोघे एकत्र आले. आता सिनेमाचं नाव काय होईल मला माहीत नाही, कसा झेंडा घेऊ हाती असा सिनेमा येऊ शकतो.
मीरा रोडमधील मोर्चाला न दिलेल्या परवानगीवरून राज्य सरकारची बदनामी झाली. पोलिसांना परिस्थिती न हाताळण्यात आल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगलेच नाराज होते. त्यामुळे या प्रकरणी मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी सुद्धा करण्यात आली आहे. आता निकेत कौशिक यांची मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तपदी वर्णी लागली आहे.
mirabhayandar हे शांतताप्रिय शहर आहे. त्या mirabhayandar शहराला प्रयोगशाळा म्हणून काही लोकांनी असं ठरवलेलं आहे की जेव्हा हिंदू मुस्लिम होईल तेव्हा मीरा भाईंदरला जाऊन काहीतरी वाच्यता करायची, जेव्हा जैन पर्युषण पर्व असतं त्या काळामध्ये मटण आणि मच्छीवरून तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करायचं. मराठी अमराठी वाद जेव्हा निर्माण होतो त्या ठिकाणी मराठी लोकांनी काहीतरी वेगळं बोलायचं, अमराठी लोकांनी बाहेरच्या येऊन काहीतरी वेगळं बोलायचं. त्यामुळे एका शांतताप्रिय शहराला प्रयोगशाळा बनवण्याचं काम विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे.
खरं तर मीरा रोडमध्ये परप्रांतीय व्यापाऱ्यांना मोर्चासाठी परवानगी देण्यात आली होती. मात्र त्याच मीरा रोडमध्ये मराठी माणसांच्या मोर्चाला परवानगी का नाकारली गेली? त्यामुळे जाणून बुजून हा वाद आणखी पेटवण्याचा प्रयत्न होता का? परप्रांतीय विरुद्ध मराठी माणूस असा संघर्ष निर्माण केला जातोय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.